ओके
व आपल्या महाराष्ट्रामध्ये ढोल्या गणपती नावाने तीन गणपती तुम्ही सर्च केले तर दिसतात. त्यातला एक सातारचं हे ग्रामदैवत आहे, दोन नंबर आहे वाईचं ढोल्या गणपती, ते नदीच्या काठावर आहे, आणि तिसरा गणपती महाराष्ट्रामध्ये ढोल्या गणपती नावाने तीन गणपती तुम्ही सर्च केले तर दिसतात. त्यातला एक सातारचं हे ग्रामदैवत आहे, दोन नंबर आहे वाईचं ढोल्या गणपती, ते नदीच्या काठावर आहे, आणि तिसरा गणपती आहे तो नाशिकला आहे. त्यापैकी हे दोन गणपती आहेत हे सातारमधले जे आहेत, त्यातला हा सातारचा ग्रामदैवत आणि ते वाईचं ढोल्या गणपती नदी काठावरचा. नदी काठावरचा जो ढोल्या गणपती आहे तो पेशवेकालीन समजला जातो. पेशव्यांनी त्यावेळेस जीर्णोद्धार केलेला आहे पेशव्यांच्या काळामध्ये, म्हणजे तो दोन अडीच हजार दोनशे वर्षापूर्वीचा आहे, साधारण दोन अडीचशे वर्षापूर्वीचा आहे. पण हा जो गणपती आहे हा शालिवाहन शक आपण जे म्हणतो, म्हणजे शालिवाहन राजाची ज्यावेळेस इथं राजवट होती त्यावेळेस जी जी शिल्प काढल्या गेलेली आहेत, म्हणजे अजिंक्य ताऱ्यावर किंवा बाकीच्या किल्ल्यांवर, तशी ही मंदिराची ह्याची देव देव देवतांची जी शिल्प काढलेली आहेत त्यातलं हे शिल्प असावं असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. त्यामुळं हा दोन हजार वर्षापूर्वीचा गणपती आहे असं हिस्टॉरिकल ह्याच्यामध्ये नोंद आहे हा गणपती.
ओके.
तिसरी गोष्ट, हा उजव्या सोंडेचा गणपती आहे. सिद्धिविनायक जेवढे जेवढे गणपती आहेत त्या सर्व सिद्धिविनायक गणपतीमध्ये एवढी मोठी मूर्ती भारतात कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. ही सव्वा सहा फूट गणपती आहे. जमिनीपासून वरपर्यंत उंची मोजली तर आपण सव्वा साठ फुटी गणपती आहे हा.
मित्रांनो, आता आपण सातारा जो आगे अजिंक्य तारा जो आपला किल्ला आहे त्या किल्ल्याच्या पायथ्याशी गणपती आहे, ग्रामदैवत गणपती आहे, ढोल्या गणपती, तो फेमस आहे भरपूर.
मी लाईव्ह लोकेशन
मी त्या गणपती दर्शनासाठी आलेलो आहे. आपण जो मेन रोडपासून मार्केटमधून आलात की आपल्याला अजिंक्यताराच्या पायथ्याशीच हे हे मंदिर आहे आपलं गणपती बाप्पाचं.
एक सांगायचं
आता आपण त्या दर्शन घेतलेलं आहे.
एक सांगायचं राहिलं, तो रक्षक देव म्हणूनच ते रक्षक देव म्हणूनच हा गणपती स्थापन झालेला आहे.
आणि दुसरं म्हणजे हे गणपतीचे दुसरी गोष्ट अशी की हे ढोल्या गणपती तीन गणपती इकडे. एक म्हणजे आता आम्ही ज्या मंदिरात आलो ते म्हणजे सातारा अजिंक्यताराच्या इकडचा.
किल्ल्याचं त्यावेळेस संरक्षण होतं म्हणून तो हे ग्रामदैवत.
दुसरा गणपती आहे तो वाईला आहे आणि तिसरा गणपती आहे तो नाशिकला आहे, असं तर आम्हाला पुजाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. तर आता हा मेन छानपैकी इकडे एकदम हिलवरती उंच आणि ह्या गणपतीचं पाड्यापासून मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे.
माझे दुसरे आहे ना आजूबाईकडे झाले, आम्ही इथे आलो आणि ते महागणपतीला गेले.
इकडून गणपती बाप्पाची प्रदक्षिणा घ्यायची. तुम्हाला पहिला मंदिराच्या आतला व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. आणि इथूनच हो thank you.
Thank you.
इथून आपलं डायरेक्ट वरती एंट्री आला आहे.
मला वाटतं आपल्याला इथेच थांबायला
पण खूप जुनं मंदिर आहे.
त्याला कुठल्या देवाला नेलं नाही ना आधी?
मंदिर तुम्ही बघू शकता इकडे.
स्वामी नाही, देवाला नेतो आपण, ग्रामदैवताला नेतो.
नाही, इथं नाही.
म्हणूनच मग ते बरोबर आहे, नुसतं पायावर घातलं की झालं काम.
आणि हे गणपती बाप्पा इथे.
आता ते अभिषेकाचा प्रसाद देतो.
तुझ्या हाताने दे ना आता. तुझ्या हाताने.
तुझे पैसे तर तू नाही तुझ्याकडेच चावी आहे ना, घेऊन ये.
स्वतः मंदिराच्या पण एक प्रदक्षिणा घेऊया छोटीशी. आणि दुसरी गोष्ट एक तुम्हाला सांगायची आहे, मंदिराच्या प्रदक्षिणा घेऊया.
नाही, हे पण नाही.
अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे ढोल्या गणपतीचं. आणि ह्या गणपतीला ग्रामदेवता असं का म्हणतात, कारण की आता इकडे बरोबर या मंदिर आपण जरा चढणीवरच आहे, म्हणजे अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी आहे ते बघू. तर त्या गणपतीच्या इथे ज्या किल्ल्यावरती आपले जे मावळे वगैरे होत असायचे ना, त्यांच्या रक्षणासाठी या गणपतीची पूजा केली जायची. सो यामुळे या गणपतीला ग्रामदेवता म्हणून पण सुद्धा म्हटलं जातं. कधी आलात ह्या साईडला, वाई साईडला, तर तीन गणपती आहेत. तर पहिला गणपती तो अजिंक्य ताऱ्याच्या इकडचा आहे, त्या गणपतीला जाऊन आवर्जून दर्शन घ्या. भेटू लवकर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.